Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. लातूर जिल्ह्यातील तळेगाव हे 150 उंबऱ्याचे गाव आहे. या गावातील सर्वजण शेतीवर अवलंबून आहेत. मात्र या गावातील 75% जमिनीवर वक्फ बोर्डने दावा केला आहे. गावातील 103 शेतकऱ्यांचा 300 एकर जमिनीचा यात समावेश आहे. यामुळे आता अहमदपूर तालुक्यातील तळेगावमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. त्याचप्रमाणे संबंधित शेतकऱ्यांना याद्वारे बजावण्यात आलेल्या नोटिसांमध्ये वक्फ न्यायाधिकरणात वैयक्तिकरित्या तळेगावातील 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डच्या नोटिसा आल्या आहेत. बांगलादेशमधील अल्पसंख्याक बौद्ध, ख्रिश्चन, शीख, आदिवासी, हिंदू समाजावर होत असलेल्या हल्ले व मानव अधिकारांच्या दडपशाहीपणाचा निषेध म्हणून नंदुरबार येथे हिंदू जनजागृतीतर्फे निषेध नोंदवण्यात येऊन मोर्चा काढण्यात आला. तसेच येथील समाज मंदिरे, प्रार्थना स्थळे व धार्मिक स्थळे तोडण्याचे काम मुस्लिम कट्टरपंथीयांकडून केले जात आहे. याचा नंदुरबार येथे निषेध करण्यात येऊन मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राम रघुवंशी यांसह हिंदू समाजातील संत महात्मे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचा अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच समोर आली आहे. सकाळी पहाटे पुण्यातील व्यावसायिकांनी योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण केलं होतं. पोलिसांकडून दिवसभर त्याचा शोध घेतला जात होता. मात्र काही वेळापूर्वीच पुण्यातील यवत दौंडजवळ झुडपात त्यांचा मृतदेह सापडला आहे. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण पुण्यात खळबळ उडाली आहे. अपहरणकर्त्यांकडून त्यांची हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सतीश वाघ हे आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते. त्याचवेळी चार अज्ञातांनी जबरदस्तीने गाडीत बसवत त्यांचे अपहरण केले होते. कुर्ला पश्चिम रेल्वे स्टेशन रोडवरील आंबेडकर नगर येथे बेस्ट बसचा भीषण अपघात झाला आहे. बेस्ट बसने रस्त्यावर चालणाऱ्या 10 ते 12 जणांना चिरडले असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना सायन आणि कुर्ला भाभा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. बसमध्ये जवळपास 60 प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 31 जण जखमी आहेत.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाच्या वतीने अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आणि हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या नेतृत्वात बुलंद दरवाजापासून ते हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्ट परिसरापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. भारतीय मुस्लिम समाज बांगलादेशी हिंदूंच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हातात तिरंगा झेंडा घेऊन व बॅनर घेऊन ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी एका सभेचे देखील आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खासदार संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या बेताल वक्तव्याच्या विरोधात ठाण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठाण्यातील कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे देऊन मतं विकत घेतली असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं होतं. या वक्तव्याविरोधात ठाण्यात भाजप महिला मोर्चा चांगलीच आक्रमक झाली आहे. चांदवड मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवड येथील रेणुका देवी मंदिराच्या घाट पायथ्याशी चांदवड येथून घरी राहुड येथे मोटारसायकलवरून एकनाथराव शंकर जात असताना त्यांच्यापुढे रेणुका देवी घाटापुढे ट्रक गाडीत युरियासारख्या खताचा पदार्थ घेऊन जात असताना या मालगाडीचा घाटात मोसम तुटल्यामुळे गाडी ही पाठीमागे आली, तेव्हा त्या गाडीच्या पाठीमागे मोटारसायकलवर एकनाथराव शंकर पवार हे गाडीखाली दाबले गेले, ते जागेच ठार झाले. या घटनेची माहिती सोमाटोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. भाजपचे राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी आमदार उत्तम जानकर यांना खुलं आव्हान दिलं आहे. आधी मतदानाचे कायदे समजून घ्या, तुम्हाला तुमच्या विजयावर संशय असेल तर आमदारकीचा राजीनामा द्या, पण उगीच नाटकं करू नका असं त्यांनी म्हटलं आहे. माझं मतदान कोणाला गेलं हे कळायला हवं असं म्हणणाऱ्या आमदार जानकरांना त्यांचं ज्ञान नाही की मतदान प्रक्रिया गुप्त असतं हे पाहता येत नाही. राजकीय स्वार्थापोटी मारकडवाडी गावाला वेठीस धरण्याचं काम सुरू असल्याचं देखील राम कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील EVM पडताळणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 3 उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे.
आष्टी मतदारसंघातून निवडणूक लढवलेले शरद पवार गटाचे उमेदवार मेहबूब शेख यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. बीडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघांपैकी राष्ट्रवादी शरद पवार गटाने 5 मतदारसंघात उमेदवार दिले होते, परंतु केवळ एकाच जागेवर शरद पवार गटाचा विजय झाला. पृथ्वीराज साठे, मोहन जगताप आणि मेहबूब शेख यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ईव्हीएमच्या पडताळणीसाठी अर्ज केले आहेत. हे अर्ज जिल्हा निवडणूक विभागाने निवडणूक आयोगाकडे पाठवले आहेत. दरम्यान हे सरकार लोकांचे नाही तर ईव्हीएमचे असल्याचं म्हणत मेहबूब शेख यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार चालू संसदेच्या अधिवेशनातच वन नेशन वन इलेक्शन विधेयक मांडू शकते, अशी माहिती सरकारी सूत्रांच्या हवाल्याने समोर येत आहे. सरकार हे विधेयक हिवाळी अधिवेशनात मांडण्याची तयारी करत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने याआधी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद समितीच्या वन कंट्री वन इलेक्शनच्या अहवालाला मंजुरी दिली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार या विधेयकावर एकमत तयार करत आहे. तपशिलावर चर्चेसाठी ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवू इच्छित आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.